नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत आणि 2024 हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आज आपण बघणार आहोत संक्रांतीच्या दिवशी साडी कुठली घालायची, बांगड्या कुठल्या घालायच्या, कोणता रंग शुभ असतो, कोणता रंग अशुभ असतो हे आज आपण बघणार आहोत. तर ह्या वर्षीची संक्रांत म्हणजे 15 जानेवारीला चालू होणार आहे. पौष महिना जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तो उत्सव म्हणजे संक्रांत. तर या दिवशी आपण सर्वजण संक्रांतीचा सण साजरा करतो. तर या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासून थंडीसुद्धा थोडी थोडी आपल्याला कमी होताना दिसते. आणि दिवस हा संक्रांतीच्या अगोदर दिवस जो असतो तो अगदी लहान असतो आणि रात्र जी असते ती मोठी असते. आणि संक्रांतीच्या नंतर रात्र जी असते ती लहान असते आणि दिवस जो असतो तो मोठा असतो. तर या संक्रांतीला म्हणजे तीर्थक्षेत्री जर दान धर्म स्नान केलं किंवा त्या ठिकाणी जाऊन आपण स्नान करून दानधर्म जर केलं, जे आपल्या पदरी जे पुण्य पडतं तेच अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि याचा खूप मोठा आपल्याला फायदा होतो. म्हणजे आपलं मन शांत राहतं, सुखी समृद्धी राहतं, मनामध्ये कुठल्या प्रकारचे विचार येत नाहीत. ज्या वेळेस आपण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करतो त्यावेळेस आपल्या मनाला एक वेगळीच ऊर्जा मिळते, आपल्याला एक वेगळं पुण्य मिळतं आणि सूर्यदेवांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळतो. तसेच मकर संक्रांत हे नात्याचा गोडवा वाढवणारा सण मानला जातो आहे, कारण या दिवशी तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला किंवा तिळा एवढी माया, गुळा एवढी गोडी कायम राहू दे असं एकमेकांना म्हणत तोंडामध्ये आपण म्हणजे त्यांचं तोंड गोड करत असतो. तर स्त्रियांसाठी हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हळदी कुंकवाला सुद्धा खूप महत्त्व दिले जाते, कारण सुवासिनी स्त्रियांसाठी खरं तर हा खूप सौभाग्य.
सौभाग्याचा सण मानला जातो. या सणामुळे स्त्रिया खूप आनंदी आणि उत्साही असतात. तर असा कुठला जरी सण आला तरी प्रत्येक स्त्रीला प्रश्न पडतो की आता कोणती साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, कोणती साडी नेसल्यामुळे आपल्याला छान वाटते किंवा कुठली साडी शुभ आहे, कुठली साडी अशुभ आहे, आपल्यावर त्याचं अशुभ काही परिणाम होतो का, तर असं काही नसतं. कारण हिंदू आपल्या धर्मशास्त्रामध्ये, आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये प्रत्येक रंगाला एक वेगळं महत्त्व असतं. काही रंग सकारात्मक ऊर्जा देणारे असतात, तर काही रंग अशुभसुद्धा मानले जातात. तर आपण ते कोणते रंग आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण आपल्या हिंदू धर्मात काही रंग आहेत खूप शुभ मानले आहेत, आपल्यावर त्याचा चांगला परिणामसुद्धा होतो. चांगलं शुभ कार्य, मंगल कार्य असेल तर हे रंग आपण आवर्जून वापरले जातात. यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा. हिरवा रंग सौभाग्याचे प्रतीक मानले जाते, कारण नवरी मुलगी वरमाई यांचा चुडा हिरवाच असतो आणि वरमाईची जी साडी असते ती सुद्धा हिरव्याच कलरची असते आणि बऱ्याच महिलासुद्धा हिरव्याच रंगाच्या बांगड्या लग्नामध्ये वापरताना आपल्याला दिसतात. आणि आपण ज्या वेळेस देवीची ओटी भरतो त्यावेळेस हिरवा ब्लाऊज पीस किंवा हिरवी साडी, हिरव्या बांगड्या हे सगळं साहित्य आपण हिरव्याच कलरचं घेऊन आपण देवीची सुद्धा ओटी भरत असतो. तर यावरूनच कळतं की हिरव्या रंगाला किती महत्त्व आहे. हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे हिरव्या रंग आणि हिरवा रंग हा खरं तर सौभाग्याचा खूप महत्त्वाचा असा रंग आहे. त्यामुळं हिरव्या रंगाची साडी आपल्याला त्या दिवशी घालायची आहे. सांगण्याचं कारण म्हणजे हे आपल्याला त्या दिवशी हिरव्या रंगाची साडीच वापरायची आहे. जर तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही लाल रंगाची, दुसऱ्या कुठल्याही रंगाची साडी घालू शकता किंवा लाल रंगाची सुद्धा साडी घालू शकता. लाल रंगाची साडी आपल्या सौभाग्यामधील हा लाल जो कलर असतो तो आपल्या सौभाग्यामधील खूप महत्त्वाचा एक कलर आहे, म्हणजे एक रंग आहे. तर हा लाल जो रंग आहे तो आपल्याला बघा, कुंकू लाल रंगाचं असतं, टिकली लाल रंगाची असते, शेंदूर लाल रंगाचं असतं. तर लाल रंगाला सुद्धा खूप महत्त्व आहे. हळदी आणि कुंकू याशिवाय कुठलीही सवासण स्त्री मानली जात नाही किंवा हळदी कुंकाशिवाय कुठलंही कार्य होत नाही, शुभ कार्य होत नाही, मंगल कार्य होत नाही. कुठलंही काम आपण करायला गेले तर त्यावेळेस आपल्याला अगोदर हळदी आणि कुंकूच मागतात. तर कुंकू हा लाल असल्यामुळे लाल रंगाला सुद्धा खूप महत्त्व आहे.
तर लाल रंग हे उत्साह, सौभाग्य, ऊर्जा वाढवणारा आहे, मन आनंदी प्रसन्न ठेवणारं आहे. तर यामुळे आपल्याला या दिवशी लाल रंगाची सुद्धा साडी घालायची आहे. जर तुमच्याकडं लाल रंगाची साडी नसेल तर तुम्ही केशरी रंगाची सुद्धा साडी घालू शकता. केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा, राम कृष्ण कृष्ण यांचा झेंडा केशरीच आहे. तर या रंगाला सुद्धा खूप महत्त्व आहे आणि या रंगामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्याला जास्त मिळते. तर आता म्हणजे पिवळा रंग, तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगाला सुद्धा खूप महत्त्व आहे. पिवळ्या रंगाचे जर आपण कपडे परिधान केले तर ते खूप चांगलं असतं. आपल्या कुंडलीतील जो आपला गुरुग्रह आहे तो सुद्धा मजबूत होत असतो. तर पिवळ्याला म्हणजे पिवळे कपडे जर आपण साड्या वगैरे घातल्या किंवा पुरुषाने जर पिवळे घातले तर त्याला पितांबरसुद्धा म्हटलं जातं. कोणत्याही मंगल कार्यात तसेच पूजेच्या ठिकाणी पिवळा रंग हा जास्त वापरला जातो. म्हणजे बघा, पिवळ्या फुलाची रांगोळी काढली जाते, पिवळ्या फुलाचं तोरण बांधलं जातं, पिवळ्या फुलांचे पडदे लावले जातात किंवा पिवळा रंग मिक्स करून अशी छान कलरमध्ये रांगोळी काढली जाते. तर ही पिवळा रंगसुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो, खूप शुभ मानला जातो. तर आपल्याला यामुळे काय होतं, आपला जो गुरुग्रह आहे तो सुद्धा मजबूत होतो. त्याच्यानंतरची सगळ्यांच्या आवडीची म्हणजेच जो रंग आहे तो रंग आहे गुलाबी. तर हा गुलाबी रंग प्रेमाचा रंग मानला जातो. बऱ्याच स्त्रियांना गुलाबी रंग, राखाडी रंग, नेव्ही ब्ल्यू रंग हा खूप आवडतो. तर थंडीच्या दिवसामध्ये काय होतं, थंडीच्या दिवसामध्ये शक्यतो गडद रंगाचेच आपल्याला कपडे म्हणजे साड्या किंवा कपडे किंवा काय असेल ते वापरायचं आहे. ज्याची त्याची आवड असते, ज्यांना कुठलं आवडतं त्यांनी ते वापरायचं आहे. फक्त काळ्या रंगाची साडी आपल्याला त्या दिवशी नेसायची नाही, कारण संक्रांत ही काळ्या रंगाची साडी संक्रांतीने वापरले म्हणजे परिधान केलेले आहे. आणि पूर्वीपासून चालत आलेली जी परंपरा आहे आपली, ती जी संक्रांतीनं परिधान केलेलं आहे ते आपण कधीही परिधान करत नाही. तर यावेळेस संक्रांतीनं काळी साडी परिधान केल्यामुळं आपल्याला काळ्या रंगाची साडी वापरायची नाही. म्हणजे होणार असेल तर ती चुकत नाही, पण आपल्या मनाला वाटायला नको की मी काळ्या रंगाची साडी घातल्यामुळं माझं असं झालं. त्याच्यामुळे मनाला ती एक प्रकारची चुटका लागण्यापेक्षा आपल्या मनाला मनावर आपल्या काहीतरी विपरीत परिणाम सतत होण्यापेक्षा आपण त्या दिवशी काळ्या रंगाची साडी अजिबात घालायची नाही. त्यानंतर तुम्ही मोरपंखी साडी घालू शकता, पोपटी साडी घालू शकता, क्रीम कलरची घालू शकता किंवा तुम्हाला जो कलर आवडतो तो कलर तुम्ही घालू शकता. फक्त काळा कलर हा आपल्याला त्या दिवशी घालायचा नाही. त्याच्यानंतर आपल्याला बांगड्या घालायच्या आहेत. बांगड्यासुद्धा आपल्याला हिरव्याच बांगड्या घालायच्या आहेत. हिरव्या बांगड्या घाला. त्यानंतर त्या बांगडेमध्ये लाखेची एक तरी बांगडी म्हणजे आपल्याला घालायची आहे, छोटी तरी बांगडी घालायची आहे. फक्त एक दिवस असतो आपल्याला लाखेची बांगडी घालायची. लाखेची म्हणजे एक प्रकारची जी लाख असते त्यापासून ती बांगडी तयार होते आणि ती बांगडी आपल्याला मागं पाटल्यासारखी घालायची असते. आणि ती बांगडी जी असते ना ती एकदम ठिसूळ असते, ती जास्त वेळ टिकतसुद्धा नाही. तर आपल्याला त्या दिवशी जर तुम्ही दिवसभर ती बांगडी जर तुमच्या हातामध्ये, ती बांगडी आपल्याला दिवसभर आपल्या हातामध्ये ठेवायची आहे. आणि ज्या वेळेस आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या भरतो किंवा आता कोणाकोणाला वेगळ्या रंगाच्या जर बांगड्या आवडत असतील तर घालू शकता, पण फक्त काळ्या रंगाच्या बांगड्या त्या दिवशी अजिबात वापरू नका आणि पांढऱ्यासुद्धा रंगाच्या बांगड्या वापरू नका. कारण हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्यावेळेस तुम्ही भरायला जाता, बांगड्या भरणारा माणूस हा जर दोन्ही हातामध्ये सहा सहा बांगड्या भरल्या तर त्याला तुम्ही आवर्जून सांगायचं आहे की एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. कारण हा जे म्हणजे चढती बांगडी असं त्याला म्हणतात. कारण एका हातामध्ये एक्स्ट्रा बांगडी असलेली कधीही चांगलं. आणि जे आपण दिवसभर त्या दिवशी आपल्याला लाखेची बांगडी जर आपण आपल्या हातामध्ये ठेवल्या, मागच्या साईडला घालायच्या असतात त्या बांगड्या, तर ते जर बांगडी आपण आपल्या हातामध्ये ठेवलं तर आपल्या पतीचं जे आयुष्य असतं ते लाख पटीनं वाढतं. त्यामुळे आपल्याला त्या दिवशी आवर्जून आवर्जून ही लाखेची बांगडी आपल्याला त्या दिवशी घालायची आहे आणि काळ्या रंगाचे कुठलंही तुम्ही त्या दिवशी परिधान करायचं नाही. असे तर आपल्याला बघा बांगड्या ज्यावेळेस आपण भरतो त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये एक एक्स्ट्रा बांगडी घालायची आहे, एक लाखेची बांगडी आपल्याला त्या दिवशी दिवसभर ठेवायची आहे. आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते, आपल्या पतीचं जे रक्षण आहे ते लाख मोलाचं आहे. तर आपल्या पतीचं रक्षण झालं तरच आपलं सौभाग्य म्हणजे आपण चांगले राहत असतो. तर त्याच्यासाठी आपल्याला लाखेची बांगडी घालून आपल्या पतीचं आयुष्य आपल्याला वाढवायचं आहे. आपण कोण वाढवणारे, देवाच्या हातात सगळं असतं, पण एक शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे तेच मी तुम्हाला सांगते आहे. तर असं आपल्याला लाखेची बांगडी घालायची आहे. साड्या कुठल्या परिधान करायच्या आहेत, बांगड्या किती घालायच्या आहेत, बांगड्या कुठल्या घालायच्या आहेत, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. जर काही चूक झाली असेल तर माफी असावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.